नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मुस्लिम समाजाकडून केला मोसिन मुजावरचा निषेध. मोसिन मुजावर या तरुणाने 5 एप्रिल रोजी इंस्टाग्रामवर चॅट करत असताना देशाविरुद्ध गरळ ओकले होते. या वक्तव्याचा निषेध पेण तालुक्यातील मुस्लिम समाजाने आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात केला. इस्लाममध्ये ज्या देशात राहतो त्या देशाशी इमानाने राहणे शिकवले आहे. त्यामुळे प्रथम आम्ही भारतीय आहोत, नंतर मुसलमान आहोत. त्यामुळे आम्ही देशाविरुद्ध वक्तव्य करणाऱ्या या माथेफिरू तरुणाचा निषेध करत आहोत. त्याला देशात राहण्याचा अधिकार नाही. अशा तरुणाविरुद्ध कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करत आहोत. यावेळी खान मोहल्ला, कसाई मोहल्ला, अंतोरा, वडगाव, वडखल आदी ठिकाणातील मुस्लिम बांधव हजर होते. यावेळी भारत माते की जय, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या.
ठिकाणी समाजाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक या एकत्र आलेले आहेत मशिदीसमोर. त्याला कारण असं की एक महिन्यापूर्वी मोहसिन मुजावर या मुलाने एक पोस्ट टाकली होती. ती पोस्ट या समाजामध्ये तेढ निर्माण त्या त्या पोस्टमुळे तेढ निर्माण झालेला होता. तर आम्ही सर्व समाज त्याचा निषेध करीत आहोत आणि त्याच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी असं आम्ही विनंती करीत आहोत.
जय शिवराय. आज इथे जो समाज जमलेला आहे, पेण तालुका मुस्लिम समाज, आमच्यातर्फे जे आज इथे निषेध जो घेण्यात येत आहे तो काही दिवसांपूर्वी एक समाज विघातक असा व्यक्ती मोहसिन मुजावर यांनी जे काही देशविघातक असे काही वक्तव्य केले होते फेसबुकवर, त्याच्यामुळे जे काही वातावरण निर्मिती इथं झालेली होती त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळे इथं जमलेले आहे. तिथं फक्त मीच नाही तर पेण तालुक्याचे सर्व म्हणजे खाटीक मोहल्ला, खान मोहल्ला, वडगाव, अंतोरा आणि ह्याचे सगळे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत आणि आम्ही सर्व भारतीय आहोत. प्रथम आम्ही भारतीय, नंतर आम्ही मुसलमान आहोत. तर आम्ही सर्व एकमुखाने आम्ही त्या व्यक्तीचा निषेध करत आहोत, त्याच्या अशा वक्तव्याच्या ज्याच्यामुळे भारतात नाही तर आपल्या पेण शहरामध्ये काही जे दोन धर्मामध्ये तेढ निर्माणाची परिस्थिती झाली होती, त्याचा आम्ही संपूर्ण पेण मुस्लिम समाज हा निषेध करतो आणि सरकारशी आम्ही निवेदन करतो की त्याच्यावर जास्तीत कडक से कडक अशी कारवाई करावी आणि त्याला पार्सल करून पाठवून द्यावं त्याला जर पाहिजे असेल तर त्याला पाकिस्तान किंवा आणखी कुठला देश, परंतु आम्ही भारतीय आहोत.
पेणचे आपले मोहसिन मुजावर ज्यांचं आज जवळजवळ 8 वर्ष झाले ते पेणला राहत नाहीत, ते बोरिवली येथे राहतात. त्यामुळे इथे त्यांचं वास्तव्य नसल्यामुळे आम्हाला त्यांची काय संबंध नाही आहे, त्या काही कॉन्टॅक्ट नाही आहे. परंतु काय जे फेसबुकवर या कुठल्या तरी याच्यावर चॅटिंग केलेली आहे, जे देशविघातक आहे, जे देशाच्या असं संकट समय असे जे पोस्ट झालेली ती यायला नको होती, ती झालेली आहे. त्यामुळे इथे आपसामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु आम्ही असल्या सर्व गोष्टीचा जाहीरपणे निषेध करतो. तसेच पेण पोलीस प्रशासन आणि जनतेने जे सहकार्य केले त्याबद्दल पण आम्ही त्यांचे आभार मानतो आणि असे जे प्रकार याच्या पुढे घडू नये असे मी आमच्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. आणि समाजामध्ये कुठलंही तेढ निर्माण होऊ नये अशी वागणूक कुणी देऊ नये. आणि दुसरी गोष्ट एक अशी महत्त्वाची आहे, तो कुठल्याही धर्मामध्ये ज्या देशात आपण राहतो त्या देशाविरुद्ध कुणी बोलू नये, हे प्रत्येक धर्माची शिकवण आहे. तसंच इस्लामची पण ती शिकवण आहे की ज्या ठिकाणी तुम्ही राहता, ज्या देशामध्ये तुमचं वास्तव्य आहे, अशा देशामध्ये देशाला जे फायदेमंद असेल, जे देशाला ज्याचा फायदा होईल असेच आपली वागणूक राहायला पाहिजे, असं ही आमच्या इस्लाम धर्माची बी शिकवणूक आहे. तरी कृपया सर्वांनी याच्यावरती लक्ष ठेवा व सावध राहावा. याच्यापुढे कुठली पोस्ट कुणीही कुठल्याही मुलांनी कुठेही करू नये, ज्यांनी वैमनस्य निर्माण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.